बारामतीची निवडणूक संपताच निवडणूक आयोगाचा कारवाईचा धडाका सुरू झालाय. मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे वाटप झाल्याचा तक्रारीची गंभीर दखल घेत निवडणूक आयोगानं चार ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. आचारसंहितेचा भंग केल्याचा ठपका यात ठेवण्यात आलाय. दरम्यान रोहित पवार यांनी इंदापूर आणि बारामतीत पैसे वाटल्याचा आरोप केला होता. त्यांनी एका पाठोपाठ तीन व्हिडिओ व्हायरल केलेले होते.
उषा सुभाष खरात.
गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. गोविंद, कोणत्या चार ठिकाणी हे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि काय अधिक तपशील?
नक्कीच निवडणूक आयोगाकडे जे व्हिडिओ येत आहेत किंवा लेखी स्वरूपाच्या ज्या तक्रार येत आहेत त्यानुसार या ठिकाणी निवडणूक आयोग जे आहेत ते त्यांच्याकडून कारवाई होताना पाहायला मिळते. आणि खास करून जर बारामतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर बारामतीमध्ये चार एफ आय आर दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये या ठिकाणी भरणे मामांच्या संदर्भातला जो झालेला असेल व्हिडिओ किंवा रोहित पवारांनी जे व्हिडिओ ट्विट केले होते पैसे वाटपा संदर्भातले, त्या व्हिडिओच्या अनुषंगाने या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत.
हम्म
आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जे मतदान झालं त्याच्यामध्ये एकूण दहा ठिकाणी एफ आय आर झाले असल्याची माहिती निवडणूक आयोगाकडून दिली जाते आहे. परंतु स्पेसिफिक कोणत्या पोलीस स्टेशनला एफ आय आर झाले आणि त्याच्यामध्ये कोणाची चौकशी सुरू आहे याबाबतचा अजून खुलासा करण्यात आलेला नाही. परंतु आत्ताची प्राथमिक जी माहिती मिळते आहे ती बारामती मतदारसंघामध्ये चार ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत.
निश्चित गोविंद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
टिक मार्क करा. त्यांच्याकडे हजार रुपये त्यांना हा ते घरातले ते स्लिप त्यांना स्लिप त्यांचे नाव झाले म्हणून सांगा. सातशे अठ्ठ्याहत्तर.